उंदीर, झुरळं सगळं फिरतात आणि तिथे तुम्हाला लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू म्हणजे आता हे हे बघा, हे बघा, झुरळं बघा. हे Swiggyचं गोडाऊन हे बघा. त्या Swiggy इथून तुम्हाला सगळं सामान येतं Swiggyमध्ये. हे बघा, हे सगळी उंदीरं, हे बघा, ही बघा झुरळं पळतात. हे आहे Swiggy. हे बघा, हे बघा, हे बघा, हे पीठ तुमचं आणि या पीठामध्ये सगळी झुरळं आहेत आणि अशा प्रकारे चालतंय हे Swiggyचं गोडाऊन. तुम्ही जर बघाल तर खूप घाण आहे, म्हणजे आपण वस्तू विकत घेणार नाही अशा एवढी घाण या Swiggyच्या गोडाऊन. हे बघा, हे इथनं उचलतात, साफ करतात आणि समोर त्यांचं चांगलं एक हे बनवलं, त्यातनं साफ करून पुसून बिसून तुम्हाला पाठवतात. पण मूळतः हे सामान सगळं अतिशय वाईट रीत्या आहे या गोडाऊनमध्ये. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं आज आम्ही Swiggyच्या गोडाऊनला सील करण्याची मागणी करतोच आहे, परंतु याच्यापुढे Swiggyमधनं काही घेताना Swiggyच्या मागची परिस्थिती पण तुम्ही लोकांनी पाहिली पाहिजे असं मला वाटतंय. तो Swiggyचा वापर करताना एकदा विचार करा आणि मगच Swiggyच्या काही गोष्टी घ्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं मी आज याची सगळ्याची तक्रार करून या सगळ्याची चौकशी लावतो.